नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो, आपल्याला थोडं व्हिडिओ थोडे रेग्युलर पडत नाही, थोडं कामाचा ताण आपल्याला जास्त आहे आणि त्यामुळं काय होतं आहे, वेळ भेटत नाही, थोडा कमी भेटतो आहे. त्यामुळं थोडे व्हिडिओ आपले मध्ये पाठीमागं 2-3 दिवस गेले, त्यानंतर एक व्हिडिओ पडला आणि त्यानंतर पुन्हा एक दिवस गॅप झाला. आज पुन्हा वेळ भेटला थोडा, तर म्हटलं चला बनवा. पण यामुळं काय होतं आहे, रेग्युलर नसल्यामुळं थोडं आपल्या चॅनलवरती पण परिणाम होतो आहे, व्ह्यूला म्हणा याच्यासाठी. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपण जेवढा वेळ देऊ शकतो, जेवढा प्रयत्न करू शकतो तेवढा मी पूर्णपणे करतो आहे. आणि आता त्यातून पण जर काही गोष्टीसाठी वेळेला थोडं हे होतं आहे, देणं थोडं इम्पॉसिबल होतं आहे, पण तरी ठीक आहे, मी देतो आहे वेळ. आणि तर मित्रांनो ठीक आहे, आता ते चालूच राहणार आहे. आपल्याला एक परिवाराची जबाबदारी घेऊन चालायचं आणि आपले पण छंद जोपासायचे म्हटल्यावरती नक्कीच त्रास होतो आणि कधी कधी नाही वेळ भेटत, कारण पूर्ण 100% वेळ मी ह्या सोशल मीडियावरती नाही देऊ शकत. त्याला कारणच आहे, कारण घरची जबाबदारी, नोकरी आहे, नोकरी अशी आमची मित्रांनो. कधी कधी वेळ भेटला तर भरपूर वेळ भेटतो, नाहीतर मग तुम्हाला एक तास भेटणंसुद्धा खूप मुश्किल होऊन जातं. सरकारी नोकरी अशीच राहते मित्रांनो, त्यामुळं जेवढा पण मला वेळ देता येतो तेवढा मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू, जास्त वेळ न घालवता. तर मित्रांनो, व्हिडिओ हा थोडा आपल्याला आज नक्कीच विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे. आणि काल परवा एक घटना घडली, आमच्या गावातीलच घटना आहे. तर परिवार होता मित्रांनो, एक छोटासा आपला मच्छीमार व्यवसाय करणारा परिवार, एकदम गरीब घरातलं कुटुंब होतं. आणि गरीब घरातलं कुटुंब भरपूर मी लहानपणापासून त्यांचा परिवार म्हणजे आम्हाला ज्यावेळेस गावाकडून शहराकडे जावायला लागायचं त्या रस्त्यावरती ते कुटुंब होतं. आणि मच्छीमार व्यवसाय त्यांचा पारंपरिक आणि नदी जवळ असल्यामुळं नदीवरती मासे पकडायचे आणि मार्केटमध्ये नेऊन विकायचे. अशा पद्धतीने त्या परिवाराचा उदरनिर्वाह चालला होता. त्यानंतर मित्रांनो, त्यांना पहिल्यांदा राहायला घर नव्हतं, आपलं सापराचं आपलं घर होतं पहिल्यांदा. त्याच्यानंतर त्यांनी एक शेड ठोकलं पत्र्याचं, का व्यवस्थित थोडं पाऊस पाणी आल्यावरती आपलं परिवार म्हणा, आपलं जे अन्नधान्य आहे ते भिजावं नाही ह्यासाठी त्यांनी शेड मारलं. तर त्या ठिकाणी व्यवस्थित राहायला लागलं. तिथं त्यांनी जर्शी गाया म्हणा, कारवडी म्हणा पाळून आपला उदरनिर्वाह चालू केला. कारण फक्त मच्छीमारावरती कुटुंब चालत नाही. मुलं असतात, मुलांचं शिक्षण असतं, परिवार असतो, घरी काय म्हणून लागत नाही, हॉस्पिटल दवाखाना सगळं असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी काहीतरी जोडधंदा म्हणून शेती होती थोडीशी जेमतेम, शेतीतून काही उत्पन्न असेल, पुन्हा गाय धंद्यातलं दूध धंद्यातलं काही उत्पन्न असेल, मासे पकडायचे त्याच्यातून काही उत्पन्न असेल, अशा पद्धतीने संघर्ष करत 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 ते कुटुंब पुढं चाललं होतं. त्या परिवारातील दोन मुलं होती, एक मुलगा एक मुलगी. आणि एक मुलगा एक मुलगी लहानाची हळूहळू हळूहळू मोठी होत होती. हळूहळू मोठी झाल्यानंतर मित्रांनो त्या मुलीचं लग्न झालं. मुलीचं लग्न झाल्यानंतर तो मुलगा जेमतेम शाळा शिकला आणि शाळेत त्याचं काय एवढं लक्ष लागलं नाही. त्यानंतर त्यांनी शाळा सोडून दिली मित्रांनो. एक आपला परिवाराची जबाबदारी आपल्यावरती म्हणल्यावरती त्यांनी पण थोडं घरच्या वडिलांची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली आणि एक नवीन व्यवसाय सुरू केला. तो म्हणजे मंडप डेकोरेशन आणि साऊंड. म्हणजे बा ज्या ठिकाणी लग्न आहे, एखादा जागरण गोंधळाचा पूजेचा कार्यक्रम आहे, अशा ठिकाणी मंडप लावणे, पुन्हा साऊंड सिस्टीम जोडणे, अशा पद्धतीचा व्यवसाय सुरू केला. त्याच्या आधी मैत्रीण गावामध्ये भरपूर लोक म्हणजे प्रसिद्ध मंडपवाले होते, पण हा मुलगा नवीनच त्या क्षेत्रात उतरला होता. आणि त्याचा स्वभाव, त्याचं बोलणं आणि माणसाला बोलण्यातून आपल्याजवळ कसं ओढून घ्यायचं किंवा त्या माणसाला कशा पद्धतीने आपण एखाद्या आता समजा व्यापारी मारवाडी हा काय करतो, त्याला जर व्यवसाय नवीन व्यवसाय चालू जर केला ना, तो कधीच कोणत्या ग्राहकाला वाईट बोलणार नाही. म्हणजे तो कधीच बोलतच नाही. जरी तो त्याचा व्यवसाय चांगला सेट झाला तरी तो एक प्रामाणिक मालक म्हणूनच त्या ठिकाणी बसलेला असतो. आणि त्याला माहीत असतं की बाबा आपण जर गिऱ्हाईक जोडत गेलो तर जोडत जाणार आहे, आपण जर एक गिऱ्हाईक तोडलं तर त्या गिऱ्हाईका पाठीमागं 10 गिऱ्हाईक आपली तुटणार आहे. तर हा धंद्यातला नियम आहे. तर तो मुलगा मित्रांनो शाळा सोडून दिली बारावीनंतर. बारावी शाळा झाली, बारावीनंतर त्याने आपलं व्यवसायाकडं वळाला. आईवडील शेती, गाय, दूध व्यवसाय ह्या गोष्टी करत होते आणि वर्षापाठीमागून वर्ष गेले मित्रांनो. व्यवस्थित त्यांनी धंदा सेट केला आणि चार पैसे त्याला मिळू लागले. त्या ठिकाणी मनापासून काम करत होता आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्यात एकटा झालेल्या आहेत, तेच तुम्हाला मी सांगतोय. त्यानंतर मित्रांनो वय झालं त्याचं 22-23 वर्ष आणि 22-23 वर्षी 15 ते 20 लाखाचं मस्त टॉपमध्ये बंगला बांधला एकदम छान पद्धतीने. घरावरती पसायदान नाव दिलं. आणि मित्रांनो त्यानंतर 2-3 वर्षांनी त्या मुलांनी लग्न केलं. लग्न केल्यानंतर 1 वर्ष झाले लग्न झालेलं त्या मुलाचं झालं. त्याच्या 1.5 वर्ष लग्नाला झाल्यानंतर त्याची मंडळी डिलिव्हरीसाठी माहेरा गेली. 2-3 महिन्यापूर्वी त्याला एक मुलगी झाली आणि मुलगी झाली, भरपूर स्वप्न पाहिले असतील त्यांनी पण. 25-26 वर्ष वय, पहिली मुलगी झाली. तर पहिली बेटी धनाची पेटी अशी म्हणे. आणि खरंच हे असंच असतं, ज्या पण बापाच्या आयुष्यामध्ये मुलगी येते ती लक्ष्मीच्या पावलानीच येत असते. आणि सगळ्या गोष्टी आनंदात होत्या, चांगलं व्यवस्थित सगळ्या गोष्टी चालल्या होत्या. आणि जो व्यवसाय आहे त्याचा मित्रांनो, मंडपाचा, तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं, मंडपाचा व्यवसाय. एक ठिकाणी ऑर्डर आली त्याला, त्या ठिकाणी तो सगळं सामान वगैरे घेऊन आपल्या गाडीमध्ये भरून तो त्या ठिकाणी गेला, जिथं ऑर्डर होती त्या ठिकाणी. त्या ठिकाणी मंडप वगैरे लावून झाला आणि साऊंड लावायचे होते त्याला. साऊंड लावायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस एक साऊंड लावायला एक स्टँड राहतं, भरपूर उंच स्टँड राहतं. तर ते स्टँड लावत असताना खालून त्याला स्टँडला उचलून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी चौघजण त्या स्टँडला पकडलं, ह्यो पण त्याच्यामध्ये होता. आणि पकडून खाली पाहून उचलून ती थोडं पुढल्या बाजूला घ्यायची होती आणि वरून एक मेन लाईटीची लाईन गेलेली होती मित्रांनो. ते जे स्टँड आहे, हे स्टँड त्यावर मेन लाईनीला टच झालं. मेन लाईनीला टच झाल्यावरती ते 2-3 होते ते बाजूला फेकले गेले आणि यांनी घट्ट पकडलेलं होतं, याला काही त्या लाईटीने सोडलं नाही मित्रांनो. जोपर्यंत तो त्याला त्यानंतर तिथं आसपास लोकं होती, त्याला ज्यावेळेस कळालं लोकांना का करंट आला आहे त्याला आणि वर ते स्पार्किंग वगैरे झाल्यामुळे ते समजलं लोकांना तिथं. आणि तोपर्यंत जोपर्यंत त्याला बाजूला काढायची तोपर्यंत त्याचं थोडं हातपाय असं काळं पडलं आणि त्याला बाजूला काढून तुरंत हॉस्पिटलमध्ये नेलं मित्रांनो. हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर मित्रांनो, आज त्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता, सगळी घरची जबाबदारी त्याच्यावरती होती, करता तो होता. आईवडिलांचं वय झालं आता 25-26 वर्ष वय त्या मुलाचं, 3 महिन्याची मुलगी आहे, पत्नी आहे, आईवडील आहे. एवढं सगळं छान असताना मित्रांनो नियतीने असा त्याच्यावरती घाला घातला की पूर्ण घराच्या एक व्यक्ती त्या घरातून ज्यावेळेस जातो करता त्यावेळेस त्या घराची अवस्था काय असते किंवा त्या घरच्यांची परिस्थिती काय असते आपण शब्दात सांगू शकत नाही. किती जरी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आणि किती काय केलं तरी त्या ज्या भावना आहे, त्यांच्या जे त्या मुलाशी भावना जोडलेल्या होत्या, त्या घराशी भावना जोडलेल्या होत्या. आज तो करता मुलगा ज्यावेळेस घरातून गेला त्यावेळेस खरंच अख्खं गाव रडलं आमचं. आसपासचे आसपासच्या गावातील लोक पण जेवढे आमच्या ओळखीचे होते तेवढे. म्हणजे खरंच खूप वाईट घटना झाली. आणि मला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे मित्रांनो, की आपण कोणतंही काम करत असताना पहिल्यांदा आपला परिवार आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे का बाबा मी हे काम करतो याच्यापासून माझ्या जीवाला काही धोका तर नाही ना. जर धोका असेल तर नक्की त्या कामाला रामराम ठोका, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं जीव, आपल्या जीवानंतर आपला परिवार, आपल्यावरती जे डिपेंड आहे, आपले आईवडील म्हणा, आपली बायको म्हणा, आपली मुलं, यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे कोणतंही काम करत असताना. तुम्हाला जर ह्या गोष्टी जर तुमच्या डोळ्यासमोर असतील तर तुमच्याकडून ह्या कोणत्याही चुका होत नाही. आता विषय झाला, ठीक आहे, करंट लागला, हे झाला, पण कोणतंही काम करत असताना जर लक्ष देऊन जर काम केलं तर आपल्या जीवाला धोका होण्याचं प्रमाण खूप कमी असतं आणि आपण ज्या गोष्टी घडत्यात त्या गोष्टी टाळू शकतो, 100% टाळू शकतो. तर अशाने काय होतं, आता तो मुलगा तर गेला आहे मित्रांनो, आता ते आईवडील आहे बिचारे, त्याची पत्नी आहे, ती 3 महिन्याची मुलगी आहे. त्या 3 महिन्याच्या मुलगीने काय आठवायचं बापाबद्दल, का बाबा मला पण बाप होता किंवा बापाचं प्रेम तिला कोणाकडून भेटणार. ठीक आहे, आई आहे, तिला लहानाची मोठी पण करेल, सगळ्या गोष्टी होतील, पण जे आयुष्यात त्या मुलीच्या जी कमी राहील, त्या आईवडिलांच्या ज्या आयुष्यात त्या मुलाची कमी राहील, का बाबा ज्या मुलाला आम्ही लहानाचं मोठं केलं आहे, ज्या मुलाला अंगा खांद्यावरती खेळवलं आहे, लहानाचा मोठा चिमणीसारखा त्याला घास भरून एवढा मोठा केला आहे, कमावण्याच्या लायक बनवला आहे, घरची जबाबदारी स्वीकारण्याच्या लायक बनवलं, आणि जो करता मुलगा आहे त्याच्याच आस्तीला जर बापाला जर आपल्या स्वतःच्या हाताने पाण्यात जर सोडावं लागत असतील तर मित्रांनो खरंच किती वाईट घटना ही. आणि भरपूर अशा घटना घडत्यात मित्रांनो समाजामध्ये, आणि भरपूर असे परिवार पण तुटले जातात. कारण ज्यावेळेस घरातला करता मुलगा हा दुनिया सोडून जात असतो, तो तर गेलाय, ठीक आहे, त्याच्या पद्धतीने तो गेलाय, तो काय पुन्हा ह्या दुनियात म्हणा किंवा कधी दिसणार नाही. पण जे त्याच्या पाठीमागं जे आईवडील आहे, त्याची बायको आहे, त्याची मुलगी आहे, ही जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांच्या मनातून ही गोष्ट जाणार नाही. एक प्रकारचं त्यांना आयुष्यभराचं दुखणं देऊन तो गेलाय. मित्रांनो, आज तो स्वर्गवासी झाला, त्याच्या आत्म्याला भगवान परमात्मा त्यांच्या पायाजवळ ती जागा देव आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळो. आणि हे जे दुःख झालं आहे त्याच्या आईवडिलांना, हे सावरण्याची ताकद देवानी त्यांच्या आईवडिलांना द्यावा नक्कीच. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बातमी आली का एक्सपायर झाला म्हणून, पण तो ऑलरेडी त्याच ठिकाणी ऑन the स्पॉटच खतम एक्सपायर झाला होता. पण काय होतं, डॉक्टर लोक आईवडिलांना त्यांची सिच्युएशन पाहिली का बाबा एकुलता एक मुलगा आहे, आत्ता लग्न झाले वर्ष दीड वर्षापूर्वी, आणि अचानक अशी बातमी लगेच सांगणं म्हणजे ते शेवटी रिस्की होतं. त्यामुळे त्यांनी ती गोष्ट एक 24 तास हॉस्पिटलमध्ये ठेवला आणि त्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं का बाबा डेथ झाली म्हणून. आणि मित्रांनो, असं कुणाच्याही आयुष्यामध्ये होवं नाही. दुश्मन जरी असला आपला तरी कुणाच्या आयुष्यामध्ये असं व्हावं नाही. आणि प्रत्येकाने आपली काळजी घ्या. कोणतंही काम करत असताना त्याच्यामध्ये नक्की पहा, आपल्या जीवाला धोका जर असेल तर काम सोडून द्या मित्रांनो. पैसे आपण जर जगलो तर पैसे आपण आयुष्यभर कमावणार आहे, पण चार पैशासाठी आपला जीव धोक्यात घालू नका. तुम्ही सुरक्षित राहा, आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवा आणि परिवाराची जबाबदारी आपल्यावरती आहे याचं भान कायम मनामध्ये ठेवा आणि त्या पद्धतीने काम करत जा आणि सुरक्षित राहा. तर मित्रांनो, जे दुःख त्या परिवाराला झाले ते दुःख सावरण्याची ताकद देवाने त्यांना नक्की द्यावा. आणि व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.